मायला जरा जरा गावातून जाणे बाय चला बाय वाड्यावर या.
औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर.
चला गावात काय मजा आहे झाली आता पहिल्यासारखी.
अच्छा काहीतरी फिरून ये जरा गावातून पाहू काहीतरी चर्चा आहे का नाही आपली.
हो चला.
हा काय माहित कोणाचं आहे.
अरे डब्बा कोणाचं आहे? खाण्याचं गेला मी आणतो.
हो मी आणतो. अरे मी आणतो थांब.
अरे मी मग फास्ट तुला जाते का?
अरे मोगले पावर जाते एकदम.
अरे माया पण जाते.
अरे त्या म्हाताऱ्याला डबा लागलाय.
त्या आईचा जागा कोण मारला डबाच्या आईचा कोणाला माग त्या आईचा जागा आणला त्या कोण होता?
मायला घाण वास यायला लागला. कोण पाडलं रे आपल्या मधलं?
अरे मी नाही पाजलंय बापा, मी कशाला पाजू? हा
अरे कोणतरी पाच पाडलं वाटतं रे.
मी नाही पाहतो.
नाही नाही मी नाही पाजलो.
बरं म्हातारं पाहू द्या. मायला पण म्हाताऱ्याची लय मजा घेऊ.
चलतो आपण. हा हा
आप आपल्याला म्हातारं म्हणलं लय चिडतंय.
चला मग आपण जाऊ मग तिच्या माझ्या जाऊन जाऊ. चला.
आपण इथून आडू म्हातारं म्हातारं म्हणलं पाकच चिडतंय.
हो हो चला.
चला म्हाताऱ्या
म्हाताऱ्या आलं का रे?
कोणामध्ये जरा मला माग हा यायला कोणतरी असन.
खवतळले बघ. आता त्याला असं वाटलं पाहिजे की आपण काय म्हणलोच नाही, असं जाऊ
हा
चला बाहेर निघ. चला
त्याच्याकडे.
चला
चला बाहेर निघू, नाही
चला चला.
ना मग, चला लवकर चला.
तर आपण लय हाणू. चला चला रे.
चला चला चला.
मग आप्पा काय झालं?
कोणतरी डबा मारला मला यार.
अरे जाऊ द्या, लहान लेकरं असते.
हो लहान लेकरं असते.
काय राव मारू लागला डबा मला यार पण.
जाऊ द्या चला जा.
हा जाऊ दे चला.
ए म्हाताऱ्या,
अरे म्हाताऱ्या चला चला चला.
अरे लयच मजा आली.
हो
आप्पाची लयच मजा घेत.
आप्पाच्या माग लागू लागू थकलो यार.
हो आहे ना लयच पळून माग माग रे. हा
आप्पाला म्हातारं म्हणलं तर आप्पा चिडत आहे ना, आप्पा म्हणलं ते लय चांगलं आणि गोड बोलत आहे. काय मिळलं भाई?
हा अरे आपण वाटतं अजून मी पोरगच आहे. अरे ते म्हातारे आहे ते.
अरे आप्पाला एक पोरगी आहे, हे विसरतय.
हा अरे ती संग मग ओलं पडे.
खरंच काय मला खरं?
हा मग तुला माहित नाही काय? होय मला आपाच्या पोरीला भेटायला जायचंय, तुम्ही येता का माझ्या संग?
अरे नाही बाप्पा, आपल्याला हाणून बाप्पा मला भीती वाटते. तुला भीती नाही वाटत का?
अरे मला नाही वाटत आपाच्या बापाला भेट नाही ते आपाच्या. आपा आहे कुठाला कोण देऊ?
अरे आप्पा आलाय.
अरे बापो आपा आलाय. पळ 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 पळ.
अरे मजा केली ना.
अरे मी किती खेळलोय. हा चला.
चला बरी बस इथं.
हो
ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार.
किती बाप्पा बाप्पा होय मला लय लय आली आता लय करून तुम्ही. हा हो लवकर येतो.
ये मग लवकर लवकर ये. करामती करू नको दुसरं काय.
नाही नाही काय करत नाही मी. चला गाड्या आपण तोपर्यंत येऊ त्याच्या पुरीला भेटून आपण. हो अरे लय गेलं गेलो लय लांब.
अरे इतकं कुठं लांब गेला लगे?
अरे लय लांब गेलतो बाबा, ते थकलोय मी.
बस ये मग.
हो. होय, ते आपल्याला तारा द्यायला लागलाय.
माप
सध्याच्या मोसमी चोरू जाऊन डायरेक्ट.
होय रे, जायचं का रे?
हो जाऊ, पण कपडे चेंज करून जाऊ.
हो. अरे माझ्या इकडे ड्रेस आहे रे, पण तुम्ही येणार का नाही रे?
ए, हा बाबा बाबा बाबा, आपण नाही येत रे भाई. अरे ते आपण लय खतरनाक आहे बाबा, नको.
चला आपण गावातले पोर घेऊन जाऊ दुसरे.
हो, चला दुसरी पोरी घेऊन जाऊ, चला.
तुम्हाला नाही येत ना का? जा तुम्ही ते.
नाही ना तिकडे. हो चला. हो हो.
चला मोसंबी चोरायला जायचं आपल्याला डायरेक्ट. चला चला चला, म्हातारा तोपर्यंत आहे का तोपर्यंत अगोदर आपण मसाला चोरू.
अरे नाही बाबा, ते म्हातारा आपल्याला.
नाही नाही टेन्शन नका. पण जास्त आवडू नका बरं का, ते म्हातारला डेंजर आहे. अरे बाप, चल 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 चल. त्या पलीकडे झाडाला, पलीकडे झाडाला त्या घे घे. अरे बापरे. अरे मोहन अरे मरते होय तिकडे.
अरे बाबा, या वर्षी तर मोसम लयच भारी झाले बाबा. आता या वर्षी तर लयच माल दिसतोय आता. बापरे, तर काय वांदर बिंदर का खाणार बघ. सर्व खडखड वाजले बाबा इकडं. ए, कोण आहे रे? ए, काय तुमच्या आईला. अरे, तुमच्या आईचा बाबा, तुमच्या तांगडा, तुमच्या ए, ठीक आहे का, थांब. धोतर भेटलं तर. तुमच्या आईला मसाला उडतो अरे. कुठे गेले रे? आईला यायचं तर. ए.